राम राम, आपलं नाव?
राम राम. निवृत्ती पाटील गवारी, सय्यदपूर.
बरं, आपल्या ह्या फुलंब्री मतदारसंघामध्ये सध्याला विधानसभेचं वातावरण चांगलंच तापलेलं आहे. ऐन थंडीच्या कडाक्यात मतदार आणि उमेदवाराच्या गाठीभेटी यामध्ये भारतीय जनता पार्टी पक्षाकडून प्रबळ दावेदार असलेले अनुराधाताई चव्हाण या महिला उमेदवार आहे, तर काँग्रेस पक्षाकडून विलासबापू आवताडे. तर या मतदारसंघामध्ये कोणता उमेदवार जनतेच्या मनात उतरलेला आहे आणि पसंतीचा आहे?
ह्या भाजप सरकार, युतीचं सरकार चांगलं आहे, परंतु यांनी थोडे किराणा मालाचे भाव थोडे रीतिरिवाजानं आणायला पाहिजे. पुन्हा शेतीमालाचे भाव थोडे व्यवस्थितशीर पाहिजे. शेतीमालाला भाव नाही आहे. राधाताई चव्हाण एकदम चांगले कार्यकर्ते आहे, त्या पण निवडून येते, पण त्यांनी एकच काम करायला पाहिजे. निवडून आल्याच्या बाद शेतकऱ्याचे आजदुजं न करता चालू बाकी आणि थकबाकी दोन्हीला सारखं धरून आणि संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी, अशी आमची शेतकऱ्याची कळकळीची विनंती आहे.
बरं, किती लाखापर्यंत कर्जमाफी झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
सरासरी त्यांनी पहिलीच कर्जमाफी 2 लाखापर्यंत केलेली आहे. असं काही नाही आपलं म्हणणं 2 लाख करा, 2.5 लाख करा, 1.5 लाख करा, पण थकबाकीदार आणि चालू बाकीदार यांना एका दोरीत धरून सनी पूर्ण शेतकऱ्याचं कर्ज सरसकट माफ करा. चालू बाकीदाराचा नुसतं चालू बाकीदाराला प्रोत्साहनपर पैसे देऊन सनी काही उपयोग नाही आहे. त्यांनी काही थोडा असं पाप थोडी केलेलं आहे चालू बाकी ठेवून सनी. त्याच्यासाठी संपूर्ण कर्ज एका दोरीत ठेवून संपूर्ण लोकांचं कर्ज माफ सरसकट 1.5 तरी केलं चालतं किंवा 1 तरी केलं चालतं, पण थकबाकीदार आणि चालू बाकीदार संपूर्ण शेतकऱ्याचं कर्ज पूर्ण माफ झालं पाहिजे. बाकीचे पैसे नाही आले तरी चालेल, पण हा मोठा प्लॅन आहे, याच्यात सातबारा कोरा झाला पाहिजे. कारण याच्यामधून हे लोकांच्या आत्महत्या, काही फाश्या घेणं हे टळून जाईल. त्याचा कोरा पुन्हा याला डबल पैसे भेटते. हे 1000 1,500 रुपयांना लोकांची काही बराबरी होऊ शकत नाही. त्यासाठी अति कळकळीची शेतकऱ्याची विनंती आहे, त्यांनी संपूर्ण चालू बाकीदार आणि थकबाकीदार यांचं पूर्ण संपूर्ण कर्ज माफ करण्यात यावं, अशी आमची शेतकऱ्याची कळकळीची विनंती आहे.
बरं, इतर काही योजनेचा फायदा झाला का?
इतर योजनेचा काय, लाडकी बहिणीचा फायदा झाला, पण ते आली अति अल्प पैसे असल्यामुळं याच्या शेतकऱ्याची बराबरी होऊ शकत नाही. लाडकी बहीण नाही आली तरी चालेल, पण शेतकऱ्याचं कर्ज संपूर्ण माफ झालं पाहिजे, एवढीच आमची अति कळकळीची विनंती आहे.
राम आपलं नाव काय?
राम राम. बाबासाहेब काशीनाथ आंबोरे.
बरं, आपण आता शेतात आहोत.
हो.
आणि सध्याला महाराष्ट्र विधानसभा 2024ची रणधुमाळी सुरू आहे.
हो.
आणि ह्या रणधुमाळीमध्ये छत्रपती संभाजीनगर तालुका, फुलंब्री तालुक्यात जवळजवळ 25 ते 26 उमेदवार आहे आणि त्यापैकी राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार काँग्रेसचे विलासबापू आवताडे, तर भारतीय जनता पार्टी पक्षाचे सो अनुराधा अतुल चव्हाण ह्या उमेदवार आहे. तर आपल्याला काय वाटतं की ह्या दोन्ही सरकारमध्ये सध्याचं महायुतीचं सरकार होतं, आपण समाधानी आहात का नाही?
नाही.
बरं, आपल्याला काय काय अपेक्षा आहे सरकारकडून?
हमी भाव.
कोणत्या मालाला?
भुसार माल, अजून कापूस,
हां.
कांदा. कांद्याची निर्यात बंद करते टायमाटायमाला, पुन्हा आयात करते. 50 रुपये किलो कांदा आला गेला की निर्यात बंद. 5 रुपये विकला तर त्याला कोणी म्हणत नाही. 2 रुपये अनुदान त्याच्याकडेच राहतं, पुन्हा व्यापाऱ्याचीच भरती त्याच्यात.
बरं.
हां.
आणि इतर माल जो आता सध्याला तुम्ही म्हणताय भाव नाही आहे, तर नेमकं कोणते कोणते पिकं आहे जे आपण काढले आणि त्याच्यात आपल्याला भावामध्ये काय तफावत जाणवली?
हां. सोयाबीनचा हमी भाव गंज 4800 द्याला त्यानं, पण 3000च्या वर घेतला नाही.
हां.
हां, आणि त्याचं तेलच तुम्ही विचार केला तर 150 रुपये किलो घ्यायला लागू राहिलं.
बरं.
याची तफावत.
कापूस?
कापूस तुमचा आज 6000 रुपये, 8-7 हजार रुपये, त्याचा यसनी खर्च झाला तर 1200 रुपये क्विंटल यसनी खर्चाचे. हां, निर्यात आयात करायला द्यायला पर हे आपलं मुभा, निर्यात करण्याचं म्हणलं म्हणजे यायला हे वाटतं समजा जड.
आणि आपण अजून काय बदल पाहिजे सरकारच्या जमीन आणि जे आघाडी सरकार होतं त्या सरकारने तुम्हाला काय काय सुविधा दिल्या?
हां,
आणि
सुविधा उलट आळशी केलं. त्याला कोणा 2000 मागितले नाही, त्याला कोणा 1500 मागितले नाही, त्याला हमी भाव मागितला, त्यानं पळवाटा करून 1500 घ्या, 2000 घ्या, आळशी करून टाकलं.
हां.
लेबर भेटायला नाही, 500 रुपये रोज देणं लागू राहिला. आणि त्या बी काय म्हणतील, त्याला बी 150 2000मध्ये एक पाव त्याचा हप्त्याचं किराणा होत नाही, पूर्ण मालाचं महागाई केली. हां,
बरं, अजून सरकारकडून नवीन सरकार सत्तेत आल्यावरती तुम्हाला अपेक्षा काय आहे?
अपेक्षा हमी भावाची महत्त्वाची, निर्यात चालू पाहिजेत, आयात जर भासलं तरच आयात करायला पाहिजेत.
हां. हां.
आणि याचं निर्यात शुल्क 40% आपला आणि.
राम राम काका, आपलं नाव काय?
राम राम. नामदेव पवार.
गाव?
गाव लाडसावंगी.
बरं, फुलंब्री मतदारसंघामध्ये दोन मातंबर नेते उभे आहे, एक लाडकी बहन तर दुसरा लाडका भाऊ.
हां.
तर ह्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत भारतीय जनता पार्टीचा विजय होत आलेला आहे आणि ह्यापुढे आपल्याला काय वाटतं, ह्या मतदारसंघामध्ये कोणता उमेदवार विजय होईल?
नंबर एकवर बाई येणार आहे, देवेंद्र फडणवीसचं सरकार होणार आहे. सगळ्या सुविधा आहे, गहू आहे, विमे आले, ST फुकट आहे, लाडके बहिणीचे पैसे आले, आम्हाला आले पैसे याचे देवेंद्र फडणवीसचे, एकनाथ शिंदेचे.
अजून काय काय फायदा झाला?
राशन फुकट आहे, ST फुकट आहे, लोकायला सगळ्याला जसं लाईन फुकट गेली 5 वर्षाकरता.
आणि आपलं ह्या भागामध्ये विविध सुविधा देणारे सरकार तुम्हाला पाहिजे का?
बिलकुल. वर केंद्रात मोदी आहे, खाली देवेंद्रच राहणार आहे.